नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाची माहिती मी घेऊन आलो आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला स्किप करू नका. पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी कुठल्याही क्षेत्राची अपडेट असेल, वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेल. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया.
अंगणवाडी सेविका यांना योजनेच्या कामकाजाकरिता देण्यात येणाऱ्या मानधन व भत्त्याबाबत डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. 7 नोव्हेंबर 2025ला हा GR आला आहे. महिला बालविकास विभागाकडून करण्यात आला आहे. सेविकाताईंना किती भत्ता दिले जाणार आहेत आणि प्लस मानधन किती दिले जाणार आहेत प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेचं काम केल्यानंतर, हे डिटेलमध्ये आपण बघू. जास्तीत जास्त ताईंना हा व्हिडिओ शेअर करा. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. सदर योजनेकरिता पात्र लाभार्थींचे ऑनलाईन फॉर्म संबंधित अंगणवाडी सेविका यांनी त्यांच्या नावाने दिलेल्या युजर ID व पासवर्ड वापर करून भरणे अपेक्षित आहे. बघा, सेविका ताईंना त्यांच्या नावाने युजर ID password दिलं असेल, ते यूज करून त्या ठिकाणी ॲप्लिकेशन अप्लाय करायचे. मानधन भत्ता वाटपाचे निष्कर्ष तपशील पुढील प्रमाणे आहे. तर या ठिकाणी बघा, या टेबलमध्ये तुम्हाला दिसत असेल हप्ता क्रमांक, अर्ज ड्यू असल्या दिनांकापासून 30 दिवसाच्या आत भरल्यास, अर्ज ड्यू असल्या दिनांकापासून 30 दिवसानंतर भरल्यास. बा 30 दिवसाच्या आत भरल्यास आणि 30 दिवसानंतर भरल्यास किती मिळणार आहेत. पहिला आहे 30 दिवसाच्या आत भरल्यास 150 रुपये आहे आणि 30 दिवसानंतर भरल्यास 50 रुपये आहे. दुसऱ्या हप्त्यासाठी ती पहिल्या 30 दिवसात भरले असेल फॉर्म तर 100 रुपये मिळणार आहेत आणि 30 दिवसानंतर भरल्यानंतर 50 रुपये, एकूण 250 रुपये आणि 30 दिवसानंतर भरल्यानंतर एकूण 100 रुपये. या पद्धतीने 250 रुपये एका मदतनीस ताईंना मिळणार आहेत. लाभार्थी स्वतः ऑनलाईन नोंदणी केली असल्यास अंगणवाडी सेविका यांनी स्वतः जाऊन लाभार्थी क्षेत्र भेट देऊन पडताळणी केल्यानंतरच एकाच टप्प्यात 150 150 रुपये असं मिळणार आहेत. जर जे स्वतः लाभार्थी आहेत त्यांनी स्वतः जर ऑनलाईन केलं असेल तर त्यांच्या घरी जाऊन क्षेत्र भेट करून त्यांची भेट करून सर्व चौकशी करून घ्यायचे सेविकाताई. केंद्र शासनाकडून सदर मानधन भत्ता रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे. बघा, केंद्र शासनाकडून सदर मानधन भत्ता रक्कम निश्चित करण्यात आली आहे. अंगणवाडी सेविका यांच्या आधार लिंक सीडिंग असलेल्या बँक पोस्ट खात्यामध्ये अनुदान रक्कम DBT पद्धतीने जमा केली जाणार आहे. डायरेक्ट बेनिफिट मिळणार आहे तुम्हाला. दुसरा आहे पहिला पथ्य पहिला हप्ता गर्भवती महिलेची प्रसूतीपूर्व नोंदणी ANC नोंद झाल्याच्या तारखेनुसार 30 दिवसाच्या आत पोर्टलवर नोंद करण्यात यावी. पहिला पथ्य दुसरा हप्ता प्रसूतीनंतर 14 आठवड्यापर्यंत 90 दिवस प्राथमिक लसीकरण पूर्ण झाल्याच्या तारखेनंतरच 30 दिवसाच्या आत पोर्टलवर नोंदणी करण्यात यावी.
हा व्हिडिओसुद्धा लॉंग होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दुसरे मूल मुलगी असल्यास प्रसूतीनंतर 14 आठवड्यापर्यंत 90 दिवस प्राथमिक लसीकरण पूर्ण झाल्याच्या तारखेनंतर 30 दिवसाच्या आत पोर्टलवर नोंदणी करावी. अंगणवाडी सेविकांना कामावर आधारित मोबदला असल्यामुळे ज्या सेविका वरीलप्रमाणे कारवाई करतील त्यांना त्याचप्रमाणे मानधन अनुदेय असेल. या व्यतिरिक्त इतर कोणतेही कर्मचारी यांना मानधन रक्कम देय राहणार नाही. तर फक्त कोणाला मिळणार आहेत? फक्त सेविका ताईंना मिळणार आहे मानधन, इतर कर्मचाऱ्यांना कोणालाही मानधन देय राहणार नाही असं म्हटलं आहे. 10 नंबर आहे प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेचे PMMVY अंमलबजावणीसाठी विविध विभागांनी करावयाची अपेक्षित कारवाई खालीलप्रमाणे राहील. आरोग्य विभाग पहिला MCP card उपलब्ध करून देणे. दुसरं गर्भवती महिलांना ANC सेवा आणि बाळाची जन्म नोंदणी, बाळाचे लसीकरण वेळेत सुनिश्चित करणे, योजना लाभार्थ्यांना दिलेल्या सेवाची RCH पोर्टलवर तात्काळ नोंदणी करणे व सेवाची माहिती अद्ययावत करणे. तिसरं संस्थात्मक स्तनपानाला अन्य प्रोत्साहन देणे. दुसरा पंचायती राज्य संस्था समुदाय जागरूकता कार्यक्रम आयोजित करणे. दुसरं पंचायती राज संस्थांनी मातांना त्यांच्या स्वतःच्या निधीतून अतिरिक्त प्रोत्साहन देणे. दुसरं सामाजिक ऑडिट आयोजित करणे, तक्रारीचे निराकरण करणे. चौथा योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यकता असणारे बाळाचे जन्म प्रमाणपत्र लाभार्थ्यांना विना विलंब वितरित करणे. तिसरा आहे UIDAI विभाग. आधार कार्ड नसलेल्या लाभार्थ्यांना आधार क्रमांक प्रदान करावे आणि आधार असलेल्यांना आधार कार्डला मोबाईल क्रमांक संलग्न करणे. या योजनेचे लाभार्थी गरोदर असल्यामुळे त्यांच्याकरिता विशेष कॅम्पचे आयोजन करावे. अग्रणी जिल्हा बँक व पोस्ट ऑफिस PMMVY लाभार्थ्यांसाठी आधार आणि मोबाईल क्रमांकासह जनधन खाते उघडण्यासाठी किंवा असलेल्या बँक खात्यांना आधार कार्ड सीडिंग किंवा लिंक करणे, मोबाईल क्रमांक जोडणे आणि सर्व जिल्ह्यामध्ये सुरळीत व्यवहारासाठी योग्य रोख हस्तांतरण यंत्रणा तयार करण्यासाठी सक्रिय सहाय्य करणे. नगर विकास विभाग ज्या कार्यक्षेत्रात अंगणवाडी केंद्र कार्यान्वित नाही तिथे विविध माध्यमातून योजनेची व्यापक प्रचार व प्रसिद्ध करावी. दुसरं योजनेच्या अनुषंगाने आवश्यक माहिती महिला व बालविकास विभागास उपलब्ध करून देण्यात यावी. तिसरं योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यकता असणारे बाळाचे जन्म प्रमाणपत्र लाभार्थ्यांना विनाविलंब वितरित करावे. तर मित्रांनो, व्हिडिओ जास्त लोंगणार आहे, व्हिडिओला स्किप करू नका. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेची अंमलबजावणी व त्यावर सहनियंत्रण ठेवण्यासाठी जिल्हास्तरावर खालीलप्रमाणे सहनियंत्रण समिती गठीत करण्यात येत आहे. तसंच समिती 3 महिन्यातून एकदा अथवा आवश्यकतेनुसार बैठक घेण्यात यावी. तर बघा, जी समिती जिल्हास्तरावर सहनियंत्रण समिती गठीत करण्यात आले.
जिल्हाधिकारी असेल अध्यक्ष, आयुक्त महानगरपालिका असेल सदस्य, मुख्य कार्याधिकारी आहे सदस्य, जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला बालविकास विभाग जिल्हा परिषद सदस्य सचिव आहे, बालविकास विकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण नागरिक सर्व सदस्य आहे, जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा चिकित्सालय जिल्हा रुग्णालय सदस्य, मुख्य अधिकारी नगरपालिका सर्व सदस्य, जिल्हा प्रशासन अधिकारी नगरपालिका शाखा सदस्य, जिल्ह्यातील प्रमुख बँकेचे पोस्ट खात्याचे अधिकारी सदस्य, जिल्ह्यातील UIDAI अधिकारी सदस्य असेल. हे सर्व सहनियंत्रण यांच्या जिल्हास्तरीय सहनियंत्रण समिती नेमण्यात आले. या समितीच्या खाली हे सेविका आणि मदतनीस ताईंचं काम होणार आहेत आणि ते देखरेख केले जाणार आहेत. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यात तसेच अंगणवाडी सेविकांना योजनेतील कामकाजाच्या अनुषंगाने अनुदान होणाऱ्या मानधन भत्ता करिता येणारा खर्च खालील लेखाशीर्षाखाली उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या तरतुदीमधून भागवण्यात यावा असं या ठिकाणी म्हटलं आहे. केंद्राचा 60% वाटा असेल आणि राज्याचा हिस्सा असेल 40%. अनुसूचित जाती SC प्रवर्गासाठी हे सर्व या ठिकाणी देण्यात आले. तसेच सदर योजनेकरिता येणारा प्रशासकीय खर्च खालील प्रमाण अतिरिक्त राज्य हिश्श्यामधून भागवण्यात यावा. याबाबत सविस्तर सूचना यथावकाश निर्गमित करण्यात येतील. अतिरिक्त राज्य हिस्सा 100% असेल. मागणी क्रमांक 1 1 22 35 सामाजिक सुरक्षा कल्याण, 2 समाज कल्याण, 103 महिला कल्याण, मिशन शक्ती या एक छत्री योजनेअंतर्गत सामर्थ्य योजना, प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना प्रशासकीय खर्च अतिरिक्त राज्य हिस्सा 100% असेल या ठिकाणी. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेची निधी उपाययोजना संदर्भात आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांना सहनियंत्रण अधिकारी तर सहाय्यक संचालक वित्त व लेखा एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून पुढील आदेशापर्यंत घोषित करण्यात येत आहे. उपरोक्त मार्गदर्शक सूचनानुसार प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेच्या अंमलबजावणीबाबत कारवाई करण्यात यावी. तसे आवश्यकतेनुसार आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी अतिरिक्त सूचना निर्गमित करण्यात यावी. हा GR जर तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर www.maharashtra.government.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही पूर्ण GR download करू शकता. विलास रामदास ठाकूर यांचं डिजिटल सिग्नेचरसह हा GR करण्यात आला आहे. सहसचिव महाराष्ट्र शासन. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळोवेळी मी प्रधानमंत्री मातृत्व वंदनेचं अपडेट मी देत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.